mazamaharastranewsमहाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्य जनतेचा.
नमस्कार, मी सुमित ठाकरे आपल्या सर्वांच्या पुन्हा एकदा माझा महाराष्ट्र न्यूजला स्वागत करतो. तर आज एक असा मुद्दा घेऊन आलेलो आहोत, महाराष्ट्रातील विधानसभेचा निकाल देशाच्या राजकारणाची दिशा बदलेल का? महाराष्ट्रातील आगामी विधानसभेच्या निवडणुकीचे निकाल संपूर्ण देशाच्या राजकीय परिप्रेक्ष्यात मोठा बदल घडवू शकतात. या निवडणुका फक्त एका राज्यापुरत्याच मर्यादित नाही, तर त्या देशाच्या राजकीय समीकरणात महत्त्वाची भूमिका बजावतील. राष्ट्रीय पातळीवर प्रमुख पक्षांसाठी हे निकाल लोकशाहीच्या भविष्यासाठी आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगाने निर्णायक ठरू शकतात. महाराष्ट्रातील राजकीय आघाडीची स्थिरता. महाराष्ट्रातील शिवसेना शिंदे गट, भाजप, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि इतर घटक पक्षांच्या आघाड्यांनी आता नवीन राजकीय समीकरण निर्माण केले आहेत. या आघाड्यांची स्थिती आणि त्यांच्या युतीतील तणाव पुढील निवडणुकात मतदारांना कसा परिणाम करेल? राजकीय पक्षांची दिशा आणि धोरण काय आहे? तर काँग्रेस आणि राष्ट्रीय काँग्रेस शरद पवार गट यांच्यासाठी या निवडणुका अत्यंत अस्तित्वाची ठरणार आहे. त्यांच्या यशाचा किंवा अपयशाचा प्रभाव इतर राज्यातील निवडणुकांवरही पडेल. भाजपसाठी या महाराष्ट्र हा अत्यंत महत्त्वाचे राज्य आहे. त्यांच्या सत्तेवरील दावा आणि राजकीय स्तरीय राष्ट्रीय धोरणांवरही परिणाम करेल. राजकीय संदेश आणि निवडणुकांची रणनीती, कोणत्या मुद्द्यांना प्राधान्य दिले जाते? तर शेतकऱ्यांचा प्रश्न, बेरोजगारी, महिला सुरक्षा, मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण असा विविध मुद्द्यांवर पक्षाची भूमिका काय आहे? पक्षांची निवडणुका प्रचारधारणा, वापरले मुद्दे आणि जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांचा संदेश कसा असावा? निकालाचा देश राजकारणावर परिणाम कसा होईल? महाराष्ट्रातील निकालाच्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर कसा परिणाम होईल? या निवडणुकाचे निकाल राष्ट्रीय स्तरावर इतर राज्यातील निवडणुकांवर कोणते परिणाम दर्शवू शकतात? जर विरोधी पक्षांनी चांगली कामगिरी केली तर हे राष्ट्रीय स्तरावर केंद्र सरकारच्या विरुद्ध येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत एकत्र येण्यासाठी विरोधकांना प्रोत्साहन देईल का? मनोवृत्ती, युवा मतदारांनी भूमिका. या निवडणुकात तरुण मतदार कोणत्या मुद्द्यांवर मतदान करतील? शहरी आणि ग्रामीण मतदारांमधील काय फरक? दोघांचेही मुद्दे वेगवेगळे आहेत. त्यांना मतदान पद्धतीवर आणि निकालांवर काय प्रभाव पडेल? महाराष्ट्र विधानसभेचा निकाल फक्त राज्यापुरताच मर्यादित नाही, तर हे राष्ट्रीय राजकारणात धोरणात्मक बाजूंना नवा मार्ग दाखवू शकतात. प्रत्येक पक्षाचे नेतृत्व आणि त्यांच्या कामगिरीवर अवलंबून असतील. त्यामुळे हा निकालाकडे संपूर्ण देशाचे लक्ष असेल.
या चर्चेमध्ये महाराष्ट्राच्या निवडणुका देशाच्या राजकारणात एक महत्त्वाचा टप्पा असल्याचे अधोरेखित आहे. त्यामुळे प्रत्येक राजकीय पक्षांसाठी या निवडणुकांना अधिक प्राधान्य देणे गरजेचे आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आगामी राजकीय समीकरणे बदलण्यासाठी आणि पुढील राजकीय दिशेचे संकेत देण्यासाठी एक महत्त्वाची चाचणी ठरू शकतात. तर
माझा महाराष्ट्र न्यूज नेटवर्कच्या नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला टच करण्यास विसरू नका.